नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, या मंगल देशाचे आहे भविष्य आपल्या हाती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं हे विद्यार्थ्यांना पत्र आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक अभियानाचा समावेश शिक्षणामध्ये करण्यात आलेला आहे. विविध उपक्रमांच्या माध्यमातून शाळांनी एकमेकांशी स्पर्धा कराव्या आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळावी, विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी, साहित्याप्रती अभिरुची वाढावी, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, विद्यार्थ्यांनी विज्ञानाकडे अभ्यासात्मक दृष्टिकोनातून बघावं, त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे डोळसपणे बघावं आणि त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी, असे वेगवेगळे उपक्रम सध्या राज्यामध्ये राबविले जात आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि संपूर्ण शिक्षण विभाग आणि शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचारी झपाटून प्रयत्न करत आहेत. सध्या Mahavachan महोत्सव सुद्धा राबविला जात आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचं रजिस्ट्रेशन आणि केंद्र स्तरावर इव्हॅल्युएशन पण जोमात सुरू आहे आणि त्याचाच एक पुढील भाग म्हणून राज्यामध्ये युडायस प्रणालीच्या माध्यमातून आयडेंटिफाय केलेल्या साधारणतः एक लाख दहा हजार शाळा आणि त्या शाळेमध्ये शिक्षण घेणारे जवळपास दोन करोड अकरा लाख विद्यार्थी या सर्वांसाठी नवीन उपक्रम हातामध्ये घेण्यात आलेला आहे आणि त्या उपक्रमामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, Educate Bharat या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा आला असाल तर आपण या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. आपण हे रजिस्ट्रेशन आणि हे काम कम्प्युटरच्या माध्यमातून पण करू शकता, त्याचबरोबर मोबाईलच्या सहाय्यानं पण आपण करू शकता. तर चला मग नेमकं आपल्याला काय करायचं आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक वेबसाईट तयार केलेली आहे. त्या वेबसाईटचा यू आर एल आहे महा C M letter dot in. या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचं नाव पाहायला मिळेल. माननीय मुख्यमंत्री, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांचे फोटोसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. आणि या अभियानाचं, या सेल्फी अभियानाचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याकडे एक मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्यांचं नाव लिहायचं आहे, शाळेचं नाव लिहायचं आहे, विद्यार्थ्यांना एक घोषवाक्य तयार करायचं आहे. ते घोषवाक्य दहा शब्दांचं असलं पाहिजे. त्याचा फोटो अपलोड करायचा आहे आणि विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातानं लिहिलेलं घोषवाक्य अपलोड करायचं आहे, त्याला टाईप पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर विद्यार्थी आणि पालक यांना मुख्यमंत्री महोदय यांचा जो संदेशपत्र प्राप्त झालेला आहे त्या संदेशपत्रासोबत एक सेल्फी काढायची आहे आणि ती सेल्फीसुद्धा आपल्याला अपलोड करायची आहे. तर चला मग रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला रजिस्टर या बटनवर क्लिक करावं लागेल आणि इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज येईल आणि या पेजमध्ये विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थ्यांच्या पालकांना स्वतःचा मोबाईल नंबर इथे टाईप करावा लागेल. त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबरमध्ये परत एकदा तो मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि त्यानंतर दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा ॲक्युरेट आपल्याला इथे टाईप करावा लागेल. टाईप केल्यानंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक करावं लागेल. पुढे आपल्यासमोर आणखीन एक एक पेज येईल. या ठिकाणी विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, शाळेचं नाव अचूक टाईप करायचं आहे. शाळेचं नाव टाईप करत असताना ते कॅपिटल अक्षरामध्ये टाईप करावं आणि त्यामध्ये कुठेही स्पेलिंग मिस्टेक होणार नाही याची काळजी घ्यावी. शाळेचं नाव टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर ती शाळा किंवा तो विद्यार्थी ज्या तालुक्यामध्ये आहे तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. आता इथे बघा, इथे विद्यार्थ्याला स्वतःच्या अक्षरातील एक घोषवाक्य अपलोड करायचं आहे. त्या घोषवाक्याची इमेज अपलोड करायची आहे आणि ते घोषवाक्य तयार केलेलं आहे ते इथे टाईप पण करायचं आहे. तर त्यासाठी विद्यार्थ्याला एका कागदावर स्वतःच्या अक्षरामध्ये आपल्या शाळेविषयी किंवा शिक्षणाविषयी एक घोषवाक्य लिहून घ्यायचं आहे. त्याचा एक फोटो काढायचा आहे. तो फोटो तुम्ही मोबाईलच्या साहाय्याने पण लगेच काढू शकता किंवा तुम्ही कम्प्युटरच्या साहाय्याने सुद्धा ती इमेज अपलोड करू शकता. एक इमेज अपलोड करायची आहे आणि त्यानंतर जे घोषवाक्य तुम्ही अपलोड करणार आहात तेच घोषवाक्य तुम्हाला इथे टाईप पण करायचं आहे.
मी घोषवाक्य अपलोड केलेलं आहे.
अपलोड इमेजवर गेलो, त्याच्यानंतर ती इमेज मी अपलोड केली आणि जे घोषवाक्य मी तयार केलं ते घोषवाक्य इथे टाईप करायचं आहे किंवा तुम्ही पेस्ट पण करू शकता. पुढे कंटिन्यू या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आणखीन एक पेज तुमच्यासमोर येईल आणि हा जो पेज असेल हा असेल विद्यार्थी आणि पालक आणि मुख्यमंत्री यांचं संदेशपत्र घेऊन एक सेल्फी काढायची आहे आणि ती सेल्फी आपल्याला अपलोड करायची आहे. तुम्ही मोबाईलने करणार असाल तर डायरेक्ट ते सगळं करू शकता किंवा जर तुम्ही फोटो काढला असेल तर तो फोटोसुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. अपलोड इमेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर जी इमेज तयार झालेली असेल, सेल्फी तयार झालेली असेल ती तिथे तुम्हाला अपलोड करायची आहे आणि मग कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे.
हे केल्यानंतर तुमच्यासमोर एक प्रतिज्ञापत्र येईल. त्यामध्ये विद्यार्थी प्रतिज्ञा करतो आहे की दररोज रात्री मी झोपण्यापूर्वी कोणत्याही पुस्तकातील दोन पाने वाचूनच झोपेन, कारण मला हे समजलेलं आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येक विद्यार्थ्याला किंवा प्रत्येक मनुष्याला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते. ती सेम प्लेज, ती सेम प्रतिज्ञा इंग्रजीमध्ये पण आहे. मित्रांनो, आपणास माहीतच आहे की ही जी योजना आहे ही योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जगभरात Symbol of Knowledge अशा पद्धतीने संबोधलं जातं, अशा पद्धतीने गौरवलं जातं आणि त्यामुळे ज्ञानातून आणि वाचनातून काय शक्य आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सिद्ध केलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला वाचनाची सवय असणे अत्यंत आवश्यक आहे. पुढे चेकबॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट the pledge या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक मॅसेज येईल, Congratulations, your application has been successfully submitted. आणि मग तुम्हाला क्लोज या बटनवर क्लिक करून तुमच्या स्वतःचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं असं समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, Educate Bharatच्या माध्यमातून सेल्फी कशी अपलोड करायची आणि त्याबाबत शासनाचा काय उद्देश आहे, शासन काय विचार करत आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Educate Bharat या चॅनलला जर आपण पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं, व्हिडिओला अवश्य लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्व माझ्या विद-, विद्यार्थी बांधवांना, शिक्षक बांधवांना शेअर करावा. Thank you, thank you so much.